ती दिसायला अगदी साधी, बोलण्यात गोड. तिच्या मनात होती एक अशी काळी रात्र, जिथे प्रेमाचा चेहरा घातक बनला होता. हसत हसत नवऱ्याचा गळा चिरणारी ही स्त्री प्रेमाचं रूप की पापाचं भयान उदाहरण? राजस्थानातील जोधपूर एका नाल्यात जेव्हा मानवी डोकं सापडलं तेव्हा पोलीसही थरारले. पण त्या डोक्यामागचं सत्य जेव्हा समोर आलं ते ऐकून पोलिसांनाही उलट्या झाल्या. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. ही कथा आहे राजस्थानच्या जोधपूर शहरातल्या एका दाम्पत्याची, चरणसिंह आणि सीमा. चरणसिंह हा कृषी विभागात अधिकारी होता आणि सीमा सुंदर, आधुनिक पण आतून वादळी. लग्न झालं पण सीमाचं मन पतीकडे नव्हतं. ती तिच्या दोन बहिणींमधल्या एका बहिणीसोबत समलैंगिक संबंध ठेवत होती. हे चरणसिंगला समजलं आणि इथेच सुरू झाला या कथेतील रक्तरंजित रात्र. एका रात्री सीमा आणि तिच्या दोन बहिणींची कटकारस्थानाची बैठक झाली. मला या माणसासोबत राहायचं नाही, तो माझं जीवन नरक बनवला, सीमा ओरडली. त्यावर तिच्या बहिणी म्हणाल्या, मग तर त्याचं अस्तित्वच संपूया. त्या रात्री त्यांनी एक किलर प्लॅन आखला. 4 एप्रिलची ती रात्र होती. सीमाने आपल्या नवऱ्याला त्याच्या आवडीचा ज्यूस दिला, पण त्या ज्यूसमध्ये मिसळलं होतं एक नशेचं औषध. काही वेळातच चरणसिंह बेशुद्ध झाला. त्याच्या डोळ्यासमोर अंधार दाटत चालला होता. पण त्या अंधारात सीमा आणि त्याच्या दोन बहिणी इलेक्ट्रॉनिक ग्राइंडर घेऊन उभ्या होत्या. पहिला वार गळ्यावर, रक्ताचा फवारा उडला. सीमा हसत होती, जणू ती बदलाच घेत होती. ती हसत म्हणाली, आता संपला माझा कैद. पण तिचं हसणं काही तासांनी पोलिसांना हादरवून गेलं. चरणसिंहाचा मृतदेह त्यांनी बाथरूममध्ये ओढून नेला. त्याचं शरीर इलेक्ट्रॉनिक ग्राइंडर आणि कटरने तुकडे तुकडे केले. प्रत्येक अवयव वेगळे करून त्यांनी ते प्लास्टिक पिशव्यांमध्ये भरलं. पिशव्यांवर एका दुकानाचं लेबल होतं आणि नेमकं हेच पुढे पोलिसांना सूत्र मिळालं. त्या पिशवी त्यांनी शहराच्या नाल्यात आणि ड्रेनेजमध्ये फेकल्या. पुढच्या दिवशी सकाळी एका नाल्यात डोकं अडकलेलं पाहून लोकांच्या किंचाळ्या उडाल्या. पोलीस आले, पण दृश्य एवढं भयंकर होतं की काही जवानांनी तिथेच उलट्या केल्या. पोलिसांनी त्या भागाचा CCTV footage तपासला. प्लास्टिक पिशव्या विकणाऱ्या दुकानदाराने सांगितलं, ही मी बॅग एका बाईला दिली होती, तिचं नाव सीमा होतं. पुढे जेव्हा पोलिसांनी सीमाच्या घरावर धाड टाकली तेव्हा ग्राइंडरवर रक्ताचे डाग आणि बाथरूममध्ये खुणा सापडल्या. सीमाला अटक झाली. सुरुवातीने तिने सांगितलं, माझा नवरा बाहेर गेला आहे. पण पोलिसांनी कठोर चौकशी केली आणि शेवटी तिने कबुली दिली, होय, मीच त्याचा खून केला. जोधपूर कोर्टाने सीमा, तिच्या दोन बहिणी आणि मित्र भियाराम यांना 5 दिवसाच्या पोलीस रिमांडरवर पाठवलं. पोलीस आता त्यांचा मोबाईल डेटा, CCTV आणि मर्डर टूल्स तपासत आहेत. सीमाच्या चेहऱ्यावर अजूनही पश्चाताप नाही.
ती म्हणते, मी काही चुकीचं केलं नाही, मी माझं फक्त आयुष्य मोकळं केलं आहे. पण समाज विचारतोय, एखाद्या माणसाचं आयुष्य संपवून कोणतं आयुष्य मोकळं होतं? ही कथा फक्त एका खुनाची नाही, ही आहे त्या नात्याची ज्याचं अस्तित्व विश्वासावर उभं असतं. जेव्हा प्रेम विकृत होतं तेव्हा ते फक्त भावना नाही तर संपूर्ण जीवन नष्ट करतं. सीमानं जे केलं ते आवाज उठवण्याचं नव्हतं, ते मानवतेचा खून होतं. प्रश्न एवढाच, आपण कुठे चाललो आहोत? जेव्हा प्रेम विकार बनतं तेव्हा नातं कसं वाचवायचं? कधी कोणावर आंधळा विश्वास ठेवू नका, कारण काही चेहरे देवासारखे दिसतात पण मनात सैतान झोपलेला असतो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.